नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण माहिती बघणार आहोत nagpanchamiबद्दलची. अठ्ठावीस जुलैला मंगळवारी आहे nagpanchami. तर या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे, कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे आणि nagpanchami तिथी आपल्याला कशी साजरी करायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. बघा, nagpanchamiच्या दिवशी आपल्याला नागाची पूजा करायची असते. तर आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्यक्ष नागाचं वारूळ वगैरे दिसेल असं नाही, कारण ते फक्त ग्रामीण भागामध्येच बघायला मिळतं. तर आपण जरी शहरी भागामध्ये राहत असू तरी पण आपल्याला ही नागदेवतांची पूजा करायची. तर ती पूजा कशी करायची, घरच्या घरी आपण नागाची प्रतिमा कशी काढायची, तर हेच मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर nagpanchamiच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून आपली देवपूजा वगैरे आवरून घ्यायची आणि आपण जो पण भिंतीवरती कागद चिटकवलाय, तर जर आपण शुक्रवारी चिटकवला नसेल तर nagpanchamiच्या दिवशी आपल्याला तो आवर्जून चिटकवायचा आहे. आणि शुक्रवारी जरी चिटकवला असेल तरी nagpanchamiच्या दिवशी आपल्याला जिवत्याईच्या पण फोटो त्या कागदाची पूजा करायची आहे. आपल्याला त्याला पण दुर्वा आणि आघाड्याच्या पानांची माळ घालायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे, त्यांना पण दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यासमोरच आपल्याला नागदेवतांची पण पूजा करायची आहे. तर आपण जर घरी पूजा करणार असू तर आपल्याला नागांची प्रतिमा काढून त्यांची पूजा करायची. तत्पूर्वी या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचे, ते म्हणजे बऱ्याच ठिकाणी या दिवशी कापलं जात नाही, चिरलं जात नाही, तळलं जात नाही आणि चुलीवर किंवा गॅसवर तवा ठेवला जात नाही. त्यांचा जास्तीत जास्त वापर केला जायचा आणि बरेचसे भांडे हे लोखंडाचे असायचे. तर अशी मान्यता आहे की लोखंड हे नागाचं प्रतीक मानलं जातं. तर त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला या गोष्टी गॅसवर ठेवायच्या नाहीयेत. तवा किंवा लोखंडी अजून काही कढई वगैरे असेल तर या गोष्टी आपल्याला गॅसवर ठेवायच्या नाहीयेत या दिवशी. आणि जर आपण शेतकरी असू तर या दिवशी शेतामध्ये नांगर चालवायचा नाहीये किंवा काही खोदायचं नाहीये. जे शेतकरी असतात त्यांना बऱ्याच वेळेला शेतामध्ये काही कामं करताना साप वगैरे दिसतात, तर या दिवशी आपल्याला अशा सापांना मारायचं नाहीये किंवा खऱ्या सापांना आपल्याला दूध अर्पण करायचं नाहीये किंवा दुधाचं नैवेद्य वारुळावर दूध टाकायचं नाहीये. कारण बघा, दूध हे सापांसाठी विषारी मानलं जातं, ते विषासमान काम करतं. तर या दिवशी आपल्याकडून साप किंवा नाग मारला जाणार नाही याची पण काळजी घ्यायची. तर आपण या दिवशी जर आपल्याला नागाची छोटी मूर्ती मिळाली तर त्याची पण पूजा करायची आहे. पण बघा, नागमूर्ती आपण फक्त nagpanchamiच्या दिवशीच पूजा करतो, कारण नाग हे आपण इतर पूजेमध्ये किंवा इतर दिवशी त्यांची पूजा केली जात नाही. फक्त वर्षातून येणारी एकदा nagpanchami, त्याच दिवशी आपण नागांची पूजा करत असतो. देव महादेव यांनी नागाला आपल्या गळ्यामध्ये परिधान केलंय, तर त्याच्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा अवश्य करावी, कारण तो शेतकऱ्याचा मित्र पण आहे. आपल्याला कागदावर अशा आपण नागाच्या प्रतिमा काढू शकतो. हे त्यां हे नाग नागिन आणि त्यांचे दोन पिल्लं असतात मध्ये. तर अशा प्रकारे आपण कागदावर पण नागाचं चित्र काढून ते असं भिंतीला चिटकवायचं आणि त्याची पूजा करू शकतो. किंवा
तर बघा आता ही मी देव्हाऱ्याच्या समोरच पूजा मांडणी केली आहे, त्याच्यामुळे मी पाटावर वेगळे गणपती बाप्पांची स्थापना नाही केलेली. आपल्याला पाटाखालची जागा स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्याच्या खाली छोटीशी रांगोळी काढायची आणि मग एक कापा पाटावर वस्त्र अंथरायचे आणि त्याच्यावर अशी नागदेवतांची प्रतिमा काढायची. हे नाग आणि नागिन आणि ही त्यांची दोन पिल्ले, अशा प्रकारे आपल्याला प्रतिमा काढायची आहे. ही तांदळानेही काढू शकता किंवा पिठाने पण काढू शकता. आणि हे करण्याआधी आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि मग आपल्याला ही पूजा करायची आहे. तर बघा अशा प्रकारे प्रतिमा काढल्यावर आपल्याला त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे. प्रत्येक नागदेवतांना आपल्याला असं हळदी आणि कुंकू व्हायचं आहे. नंतर मग आपल्याला त्यांना अक्षदा पण वाहून घ्यायचेत. अक्षदा वाहिल्यावर प्रत्येक नागदेवतांना तुमच्याकडे असतील तर दुर्वा अर्पण करायचेत. दुर्वा अर्पण केल्यावर आपल्याला आघाडा पण अर्पण करायचा आहे अशा प्रकारे. आणि हे करत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तो मंत्र पण मी आपल्याला स्क्रीनवर देईल. तर तो मंत्र असा आहे, अनंतादी नागभ्यो नमः, अनंतादी नागभ्यो नमः असं म्हणत म्हणत आपल्याला या सगळ्या गोष्टी अर्पण करायचेत आणि मंत्र म्हणायचा आहे. नंतर बघा आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, लाह्या असतील तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला तीन बोटांनी चौकोनी मंडल काढायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे आणि मग नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आपल्याकडे जर पांढरं फूल असेल तर हे असं पांढरं फूल पण आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही नागदेवतांची पूजा मांडणी करायची आहे. ही रात्रभर आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण लावलेला दिवा हा साफ करून परत वापरू शकतो. जे आपण फुलं, दुर्वा, आघाडा हे आपण निर्माल्यामध्ये टाकावं आणि जे पण आपण तांदूळ किंवा पिठाचा उपयोग केला नागदेवतांच्या प्रतिमा काढण्यासाठी तर ते आपण पक्ष्यांना खायला घालू शकतो. जे कापड अंथरलं ते आपण स्वच्छ करून ठेवू द्यायचं. तर अशा प्रकारे आपल्याला ही नागदेवतांची पूजा करायची आहे आणि ही अठ्ठावीस जुलैला आपण ही अशी नागदेवतांची साधी सोपी पूजा मांडणी नक्की.
कागदावरती नागदेवता काढले असतील तर आपण त्या कागदाचं पाण्यामध्ये विसर्जन करायचं. या प्रकारे आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला nagpanchami साजरी करायची आहे. आणि बघा नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी आपल्याला उपवास धरायचा आहे. तर हा उपवास का केला जातो की आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं आणि त्याच्या आयुष्यामध्ये जर कुठलं संकट त्रास असतील तर त्याच्यातून त्याला मार्ग मिळावा, यासाठी प्रत्येक बहिणीने नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठीचा उपवास करायचा आहे. त्याच्याकडे आपल्याला नागदेवतांची पूजा करायची आहे आणि आदल्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस जुलैला आपल्याला आपल्या भावासाठी उपवास करायचा आहे आणि एकोणतीस जुलैला आपण नागपंचमीची पूजा करणार. तर या पद्धतीने आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.